सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझे सहकारी श्री समीरभाऊ भुजबळ, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, दुसरे माझे सहकारी मुंबईचे कार्याध्यक्ष नरेंद्र राणे, श्री आनंद परांजपे, प्रवक्ते संजय तटकरे, लतीबाई तांबोळी, माझे सर्वच सहकारी, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागतही करतो. 3 दिवसापूर्वीच राष्ट्रीय निवडणूक आयोगाने आमची जी याचिका त्यांच्याकडे होती त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी दिला. आणि निवडणूक आयोगाने अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या आमच्या निर्णयाच्या वरती कायदेशीर वैधानिकरित्या शिक्कामोर्तब करत या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिकृतपणाने आमची वाटचाल त्या ठिकाणी होणार आहे. त्या अगोदरच राज्यभरामध्ये शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने स्वराज्य सप्ताह आयोजित करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे. या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता भारताचं मुंबईचं प्रवेशद्वार असलेल्या गेटवे ऑफ India च्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नतमस्तक होऊन आम्ही या सप्ताहाची सुरुवात त्या ठिकाणी करणार आहोत. याला राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार भुजबळ साहेब, प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी, आमचे मुंबईचे अध्यक्ष समीर भाऊ आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहणार आहोत. तिथला कार्यक्रम शिवभक्तीने भारलेला असेल अशा पैकीच्या कार्यक्रमाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. शिवगायन, ऐतिहासिक स्वरूपाचे पोवाडे असा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवला आहे. आणि त्याचबरोबर तिथून आमची एक ज्योत जी निघणार आहे ती ज्योत स्वराज्य ज्योत, स्वराज्य पताका घेऊन समीर भाऊंच्या नेतृत्वाखाली संध्याकाळच्या वेळेला जे ज्योत त्या ठिकाणी निघून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे जे ब्रिज मार्गे चेंबूरपर्यंत त्या ठिकाणी जाईल. चेंबूरला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा मुंबईमध्ये प्रवेश करत असतानाच त्या ठिकाणी जो आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत पुढचा मार्ग त्या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे आणि तो पुढचा मार्ग हा आम्ही त्या ठिकाणी निश्चित करत असताना 13 तारखेला चेंबूरवरून चेंबूर, वाशी, ठाणे, कल्याणला जो दुर्गाडी किल्ला मलंगगड आहे तिथून बदलापूरला मुक्कामाला असेल. 14 तारखेला पुन्हा एकदा ती शिवज्योत, स्वराज्य ज्योत बदलापूर, मुरबाड, माळशेज घाट, जुन्नर इथून जिथे शिवरायांचा जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी जाऊन मुक्कामाला असेल. 15 तारखेला सकाळी पुन्हा शिवनेरी किल्ल्यावरून वढू बुद्रुक, देहू, आळंदी ते लाल महाल मार्गे पुण्यातला सिंहगड या किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन त्या ठिकाणी मुक्काम असेल. 16 तारखेला सिंहगडवरून पुरंदर आणि पुरंदरवरून साताऱ्याला त्या ठिकाणी मुक्काम असेल आणि 17 तारखेला सातारावरून प्रतापगड आणि प्रतापगडवरून पोलादपूर अशा पैचा 17 तारखेला त्या ठिकाणी मुक्काम असेल. 18 तारखेला पोलादपूरवरून महाडला छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करत चवदार तळ्याच्या मार्गे ती रात्री मुक्कामाला पाषाणला मा जिजाऊंची समाधी ज्या ठिकाणी आहे, राजवाडा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मुक्कामाला राहील. आणि 19 तारखेला शिवजयंतीला सकाळी किल्ले रायगडवरती त्या ठिकाणी होळीच्या माळावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश पुतळा आहे आणि सदरेवरती आहे त्या ठिकाणी कार्यक्रम होऊन त्या सप्ताहाचा समारोह आम्ही त्या ठिकाणी या पद्धतीने करणार आहोत. सबंध राज्यभरामध्ये हा सप्ताह साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवजयंतीचा महोत्सव, स्वराज्य महोत्सव सबंध आठवडाभर त्या ठिकाणी केला जात असतानाच वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांचं नियोजनसुद्धा केलेलं आहे की ज्या ठिकाणी या नियोजनामध्ये प्रामुख्याने रयतेचे मेळावे आम्ही ठिकठिकाणी घेणार आहोत आणि त्या ठिकाणच्या रयतेच्या मेळाव्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं रयतेचे राज्य असलेली संकल्पना, त्या कालावधीमध्ये घडलेलं ऐतिहासिक असं एकंदरीत घडामोडी या सर्वांचंच विवेचन करणारे कार्यक्रम हे सबंध राज्यभरामध्ये या सप्ताहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. या स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका या यात्रेसाठी आम्ही माझे प्रदेशचे सरचिटणीस लतीफ तांबोळी यांची समन्वयक म्हणून आम्ही निवड त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे याचा संबंध 7 दिवसाचा हा जो काय स्वराज्य सप्ताह साजरा केला जात असताना स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका ही जी काही यात्रा ज्या मार्गावर फिरणार आहे त्या मार्गावरती पूर्णपणाने या संबंध आयोजनाची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती त्या ठिकाणी सोपवलेली आहे. आणि त्याचबरोबर ती रयतेची मेळावे आम्ही पुण्याला शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. तिथे दिलीप वळसे पाटील यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे. साताऱ्याला प्रतापगडच्या पायथ्याशी आदरणीय ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर आणि ज्येष्ठ माझे विधिमंडळातील सहकारी मकरंदाबा पाटील हे रयतेचे मेळावे त्या ठिकाणी आयोजित करतील. औरंगाबादला वेरूळ भोसले घराण्याशी संबंधित असलेला किल्ला आहे, तिथे माननीय नामदार धनंजय मुंडे हे त्या ठिकाणी रयतेचे मेळावे आयोजित करतील. Maharashtra चं कुलदैवत भवानी माता तुळजापूरच्या ठिकाणी आमचे नामदार संजय बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी रयतेचे मेळावे आयोजित केले जातील. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेला सिंदखेड राजा या ठिकाणी लखोजी जाधव यांच्या वाड्याजवळ तिथले माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी हे मेळावे आयोजित केले जातील. आणि Nashik मध्ये दिंडोरी येथे रामशेत किल्ला आहे, तिथे राज्याचे ज्येष्ठ नेते नामदार छगन भुजबळ साहेब आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीमध्ये रयतेचे मेळावे त्या ठिकाणी होणार आहेत. हे सगळे संबंध सप्ताह स्वराज्य सप्ताह म्हणून त्या ठिकाणी केला जात असतानाच आम्ही त्याचा एक लोगो, स्वराज्य पताका ही जी काय केलेली आहे त्याचं सुद्धा अनावरण आज आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा बहुजनांचं राज्य, रयतेचं राज्य याच्या आधारित आम्ही शिवव्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. शिवकालीन वस्तूचं प्रदर्शन सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. महिला आघाडीच्या वतीने स्वराज्य सप्ताह शिवजयंतीच्या निमित्ताने पालखी सोहळा, राजमाता जिजाऊचा शिवबा या संकल्पने आधारित रांगोळी प्रदर्शन, बाल शिवाजीच्या रूपात मुलांना तयार करण्याच्या स्पर्धा, राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज यांच्यावरती पोवाडे किंवा गायन लिहिणे याच्या स्पर्धा आणि घराघरामध्ये शिवाजी महाराज जिजाऊंची प्रतिमा लावणे असे कार्यक्रम महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी होतील. युवक युवतींच्या वतीने सुद्धा गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम ही राबवली जाईल. त्याचबरोबर ती पेरेंटच्या वतीने सुद्धा तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं वाटप, शिवरायन त्यांची प्रेरणा असणारे तुकाराम महाराजांचा धागा जोडत तुकाराम महाराजांची गाथा हा सुद्धा कार्यक्रम ठिकठिकाणी त्या ठिकाणी आयोजित केला जाईल.
स्वराज्य सप्ताह आणि शिवजयंतीच्या निमित्ताने बाईक रॅलीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. अल्पसंख्याक सेलच्या वतीने सुद्धा सबका राजा शिवाजी राजा या विषयावरती व्याख्याने आम्ही सगळीकडे सबंध राज्यभरामध्ये आयोजित करणार आहोत. आणि किल्ले दर्शन हे सुद्धा आमचे विधिमंडळातील सहकारी आहेत, त्या त्या जिल्ह्यातील प्रमुख नेते आहेत, यांच्यामार्फत नागरिकांच्यासाठी शिवभक्तांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणचे किल्ले दर्शन हा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी केले जाणार आहेत. अशा पैचा कार्यक्रमाचं एकंदरीत नियोजन स्वराज्य सप्ताहाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यामार्फत सबंध Maharashtra तील शिवभक्तांना हे सबंध कार्यक्रम त्या ठिकाणी कळावेत याच हेतूने आज आपल्यासमोर या ठिकाणी पत्रकार परिषद ही घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर की आम्ही जे काही लोगो या संदर्भातला जो केलेला आहे त्याचं सुद्धा अनावरण आज आता आम्ही या ठिकाणी असा हा लोगो त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं ही स्वराज्य पताका ही संबंध राज्यभर सगळ्या पक्षाच्या वतीने शिवभक्तांच्या सर्व सहकार्यातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू आपल्या सर्वांच्या समोर मी नमूद केला आहे. आपल्याला काही हितगुज करायचं असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारावेत अशी आपल्याला विनंती आहे.
उद्या पक्षामध्ये एक महत्त्वाचा असा पक्षप्रवेश होतोय. आणखी काही चेहरे लवकरच पक्षात येणार आहेत का? आणि जर त्यांच्याबरोबर इतर कोण महत्त्वाचे चेहरे अजून प्रवेश करतात?
दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये असलेले आणि विधिमंडळामध्ये असलेले माजी मंत्री बाबा सिद्दीकी आणि त्यांचे मुंबईतील असंख्य सहकारी यांचा उद्या पक्षप्रवेश राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, मी स्वतः आणि आमचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी आणि मुंबई अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या पक्षप्रवेशाचा स्वागत सोहळा मुंबईला त्या ठिकाणी होणार आहे. मुंबईतील त्यांचे असंख्य सहकारी किंवा त्यांच्या मतदारसंघापुरता सीमित नव्हे तर मुंबईमध्ये त्यांचं एक मोठं नेटवर्क आहे. राज्यभरामध्ये सुद्धा एक नेटवर्क बाबा सिद्दीकी यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये तयार केलेलं आहे. असे त्यांच्या राज्यभरातील असंख्य सहकाऱ्यांचा उद्याचा पक्षप्रवेशाचा सोहळा त्या ठिकाणी आहे. नंतर भविष्याच्या कालावधीमध्ये आपल्याला असे खूप पक्षप्रवेश पाहायला मिळतील.
सर, उनके बेटे भी आ रहे हैं क्या?
त्यांना काही कमिटमेंट करण्यात आलेली आहे का?
उनके पुत्र भी आ रहे हैं एमएलए में?
त्यांना काही कमिटमेंट देण्यात आलेली आहे का?
झिशान सिद्दीकी येणार आहेत का सोबत?
त्यांचा रोल काय असणार आहे येत्या काळात?
एक असं आहे की कुठल्याही पद्धतीच्या पदाची अपेक्षा न करता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये समर्थवान Maharashtra घडवण्यासाठी निश्चितपणाने कार्य होईल या विश्वासाने बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश विनाअट त्या ठिकाणी आहे.
पण राज्यसभेची उमेदवारी त्यांना देण्याची काही चर्चा सुरू आहे का? राज्यसभेच्या उमेदवारीबाबत
नाही, काही त्या विषयावरती आमची चर्चा झाली
जिशान सिद्दीकी भी आ रहे हैं?
आपल्या पक्षात
मित्र तटकरे साहेब,
नाही. झिशान सिद्दीकी आमदार आहेत, ते मुंबई युवक काँग्रेस पक्षाचे सुद्धा अध्यक्ष आहेत. आता त्यांच्या संदर्भातला निर्णय ते त्या ठिकाणी योग्य ती भूमिका उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मांडतील.
मुंबईची जबाबदारी त्यांना मिळेल का?
मुंबईची जबाबदारी
कारण का मुंबईचा चेहरा म्हणून त्यांची जर
बरं तटकरे साहेब,
इथे सोपवलेली आहेच,
निवड झाली तर.
तटकरे साहेब,
त्यांना Maharashtra मध्येच मुंबईसह Maharashtra तली जबाबदारी त्यांच्यावरती असेल.
मुंबईचा चेहरा आम्हाला राज्यसभेवर जाताना पाहायला मिळेल का?
अजून काही चर्चा झाली नाही.
राज्यसभेवर नेमका कोणता चेहरा जातो?
कोणता चेहरा येणार?
नाव तरी फायनल झालंय
तुमच्या नावाची चर्चा खूप होते. तुमच्या नावाची चर्चा खूप होती की राज्यसभेवर तुम्हालाही पाठवण्यात येईल
तुमच्या नावाची
पार्थ पवारांची, तुमच्या नावाची, मुंबईतल्या महत्वाच्या
एक सक्षम नेतृत्व म्हणून, तर काही.
आणि भुजबळ साहेबांनी स्वतःही इच्छा व्यक्त केली.
चेहऱ्याची.
NDAने ठरवलं आणि महायुतीमध्ये रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर मला लोकसभा निवडणूक लढवण्याची तीव्र इच्छा आहे. परंतु मीच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्या संदर्भामध्ये अधिक भाष्य काय करण्यापेक्षा ज्यावेळेला जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही बसू त्यावेळेला योग्य तो निर्णय त्या संदर्भातला होईल. राज्यसभेच्या बाबतीमध्ये आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप आहे. योग्य वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली आमचं पार्लमेंटरी बोर्ड कोर ग्रुप लवकरच बसेल आणि त्या संदर्भातला पक्षाच्या अधिकृत उमेदवाराची निवड ही लवकरच जाहीर केली जाईल.
कर्जतला ज्यावेळी शिबिर झालं त्यावेळी दादांना स्पष्ट केलं होतं की आमचे काही महत्वाचे मतदारसंघ असतील, सातारा, रायगड ते शिरूर, जे आता आपले ऑलरेडी मतदारसंघ आहेत, ठामपणे सांगितलं होतं ते आपले असणार आहेत. भविष्यामध्ये आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणाला त्यानुसार काही बदल होण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये लढताना काही अदलाबदल होण्याची शक्यता आहे, जसं की रायगडच्या बाबतीत शक्यता तुम्ही आता व्यक्त केली.
नाही, रायगडच्या बाबतीमध्ये शक्यता मी नाही काय व्यक्त केली.
जर महायुती
मी एवढंच म्हटलं की जोपर्यंत चर्चा होऊन अंतिम स्वरूप दिलं जात नाही आणि मी एका जबाबदारीच्या पोस्टवरती आहोत. अलीकडच्या कालावधीमध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने भावना व्यक्त करत असतं, मी सगळीकडे पाहतो आहोत. तसं इतक्या उतावीळपणाने भावना व्यक्त करण्याची मला आवश्यकता नाही, कारण माझ्याकडे संयम खूप आहे आणि संयमाबरोबर ती जबाबदारी महत्त्वाची आहे पक्षाची. आणि आता ते निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्यामुळे त्या संयम आणि ती जबाबदारी याचं भान ठेवत मी त्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं.
सर, अभी आपके पास कितने नॉमिनेशन आपके पार्टी से आए हैं राज्यसभा के लिए?
भी आए बहुत, 6-7 तो आए हैं.
तटकरे साहेब, मित्र पक्षातलेच आपण.
जेव्हापासून राज्यसभेची चर्चा सुरू झालेली आहे, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आजूबाजूचे आमदार किंवा तुमच्याबद्दल चर्चा करताना दिसत आहेत किंवा आरोप प्रत्यारोप होताना दिसत मधल्या काही कालावधीमध्ये झाल्याचं बघायला मिळालं.
कशाबद्दल मला कळलं नाही.
भाजपच्या काही आमदारांनी भाषणांमधनं की सुनील तटकरे यांनी आता राज्यभर फिरावं, रायगडमध्येच का राहताय, असा सुद्धा एक सूर दिसून आला.
देशभरामध्ये, जगभरामध्ये विकसित राष्ट्रांच्या पंक्तीत देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात नेत्रदीपक प्रगती होत असतानाच या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या कणखर नेतृत्वाने देशभरामध्ये NDAचं जाळं अधिक विस्तारित करण्याचा जो प्रयत्न केला, विशेष करून Maharashtra मध्ये अमितभाईंच्या या संबंध देशभरातल्या NDA मजबूत करण्याच्या प्रयत्नाला देवेंद्र फडणवीस यांनी जे काही सहकार्य केलं किंवा साथ दिली, त्या माध्यमातूनच दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण महायुतीमध्ये आणि NDAमध्ये सहभागी झालेलो आहोत. कदाचित माझ्या जिल्ह्यातील काही मोजक्या लोकांना अमितभाईंनी आणि देवेंद्रजींनी घेतलेली भूमिका मान्य नसेल म्हणून कदाचित त्याला छेद देणारी वक्तव्य काही जणांच्याकडनं, माझ्या जिल्ह्यातल्या काही मोजक्या सहकाऱ्यांच्याकडनं झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मी एक पाहिलं की मला 14च्या अगोदरचं फारसं मी या ठिकाणी बोलणार नाही, पण अमितभाई शहा देशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून त्या पक्षाला एक वेगळी शिस्त निर्माण करण्याचा प्रयत्न अमितभाईंनी त्या ठिकाणी केला आहे. मला असं वाटतं तुम्ही जे मला प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगाने जी काय वक्तव्य काही मोजकी माणसं करत असतील त्याची योग्य ती नोंद भारतीय जनता पक्षाचं शीर्षचं नेतृत्व त्या ठिकाणी घेईल.
ह्या प्रश्नावरती म्हणजे तुमच्या विरोधात ते मतं मांडतात आहेत, याच्या संदर्भात तुम्ही जे समन्वय समिती स्थापन केली आहे त्याच्यामध्ये प्रश्न निर्माण करणार होता, कारण की तुम्ही स्वतः समन्वय समिती आहात.
एक असं आहे की मी स्वतः एक महत्त्वाचा या समन्वय समितीतला घटक आहे. माझ्या संदर्भातली वक्तव्य जी काय केली आहेत ती मी तिथं मांडण्याइतपत मी त्या वक्तव्याला फारसं महत्त्व देऊ इच्छित नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की जो प्रयत्न अमितभाईंच्या नेतृत्वाखाली NDA मजबूत करण्याचा होतो आहे आणि ती भूमिकेला साथ देवेंद्रजीची मिळते आहे, कदाचित त्याच्या विरोधामध्ये ज्यांचे काही मतं असतील ती जर काही मांडत असतील तर त्याची योग्य ती दखल आणि नोंद ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल. यापेक्षा मला त्या बाबतीमध्ये अधिक काही बोलायचं नाही आहे.
तटकरे साहेब, नाव आणि चिन्ह तुम्हाला मिळाल्याच्या नंतर आव्हाडांचं प्रेम तुमच्या प्रती आणि दादांच्या प्रती अधिक दिसून येत आहे.
खरं आहे, कारण विकृत मनोवृत्तीच्या माणसांचं किळसवाणं प्रदर्शन अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहे त्यांच्यासारख्यापेक्षा याच्यापेक्षा अजून काय चांगल्या वक्तव्याची अपेक्षा Maharashtra तलं कोणी त्या ठिकाणी करत नाही. उलट ते त्यांची दिवसेंदिवस घसरलेली पातळी, अर्थात वैचारिक पातळी जिथं नाहीच आहे त्यामुळे पातळी घसरली असं म्हणणं सुद्धा त्या पातळीवरती अन्याय करण्यासारखं होईल. त्यामुळे त्यापेक्षा जास्ती बोलण्यापेक्षा ज्यांना जे काही समजते ते कळत आहे.
तटकरे साहेब, उद्या बाबा सिद्दीकींचा प्रवेश होतोय, पक्षप्रवेश होतोय तुमच्या पक्षात. येणाऱ्या काळात काही पॉलिटिकल कार्यक्रम आणखी चर्चेत आहे?
मी आपल्याला ते सांगितलं की उद्याच्या पक्षप्रवेश ही एक नांदी आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला अनेक पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले निश्चितपणाने पाहायला मिळतील. एक मजबूत पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमधला NDAमधला घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Maharashtra मध्ये अतिशय उत्तम कामगिरी करेल.
सर, राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
राज्यात सध्या कायदा आणि
काल देखील आपण पाहिलं तर मग दहिसरमध्ये गोळीबाराचे प्रकार समोर आले, कशा प्रकारे पाहता?
एक बाब खरं आहे की कालची घटना ही क्लेशकारक आणि अत्यंत धक्कादायक अशा पैकी आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री ज्यांनी 5 वर्षे 14 ते 19 या कालावधीमध्ये भूषवलं, त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं. त्यावेळेला सुद्धा संबंध Maharashtra मध्ये अनेक वेगवेगळ्या अशा घटना घडल्या होत्या, पण त्यांच्या गृहमंत्रीच्या नेतृत्वाखाली ते सगळं नीटपणाने त्या ठिकाणी पार पाडलं गेलेलं आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनांच्या दृष्टिकोनातून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री गृहमंत्री असलेले देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखालचं सरकार राज्यातली कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतायत, पण अधिक कडक पावलं उचलली जावीत अशी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी अपेक्षा आहे.
राजीनाम्याची मागणी केली जाते, मग त्यासाठी उद्या महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी म्हणताय हे की राज्यपालांकडे जाऊन सरकारच बरखास्त करा आणि राष्ट्रपती राजवट लागू करा अशी ती मागणी करणार आहे.
राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करणार.
आता महाविकास आघाडीमध्ये जे काय घटक पक्ष आहेत ते सुद्धा अनेक वेळ सत्तेवरती राहिलेले होते आणि त्या त्या वेळेला काय काय घटना घडल्यात आणि कोणी कोणी कशा कशा बाबतीमध्ये राजीनामे दिलेत की नाही दिलेत हे Maharashtra तल्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. महायुतीचं सरकार आल्यापासून या ना त्या कारणाने रोज नसती उठाठेव या पद्धतीने राजीनामा मागणारे, याच्यापेक्षा विरोधकांच्याकडनं वेगळी अपेक्षा असं काही कारण नाही.
सर, मराठा आंदोलन झालं मुंबईच्या वेशीवरती आणि अधिसूचना जी आहे सगळे सोयऱ्यांची ती सरकारकडनं देण्यात आली, परंतु त्याचं कायद्यात रूपांतर झालं नाही. उद्यापासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणासाठी बसतात. पुन्हा एकदा अडचण जी आहे ती महायुतीसमोर आहे.
नाही, या बाबतीमध्ये सरकार खूप सतर्क आहे, संवेदनाशील आहे. शीघ्रगतीने मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याच्या बाबतीमध्ये कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून गतिशील पद्धतीने पावलं त्या ठिकाणी उचलली गेलेली आहेत. मला असं वाटतं की योग्य ती कारवाई सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने झालेली पाहायला मिळेल.
सुनील जी, कल जो घटना हुई Maharashtra में दहिसर में जिस जिस तरीके से गोली मारी गई, हत्या हुई, उसके बाद विपक्ष लगातार आरोप लगा रहे हैं कि रेजिग्नेशन देना चाहिए गृह मंत्री को, इस पे आपका क्या कहना है?
देखिए, इसके बारे में मैंने अभी कहा कि जब ये सब लोग आज जो विपक्ष में है, कभी कभी सरकार चलाते थे, हुकूमत भी उनके ताबे में थी, तब जो जो कुछ हो गया, किसी ने किसके वक्त क्या क्या राजीनामा दिया, पूरे Maharashtra को इसके बारे में जानकारी है. राज्य में देवेंद्र जी फडणवीस जो लगातार 5 साल राज्य के मुख्यमंत्री रहे, उनके पास होम मिनिस्ट्री भी थी, तभी उन्होंने अच्छी तरह से काम किया. और आज एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में खुद मुख्यमंत्री जी हैं, आज तो उनका जन्मदिन है, मैं तो उनको जन्मदिन की मुबारक भी यहाँ पे देता हूँ. और फिर देवेंद्र जी हैं जिनके वो संभाल रहे होम मिनिस्ट्री, और अजीत दादा, इनके नेतृत्व की सरकार लॉ एंड ऑर्डर रखने के लिए कोशिश तो वहाँ पे करते आई है, लेकिन जिस तरह से गए 4-5 दिन में जो कुछ घटनाएं घटी हैं, इसके बारे में और ड्रास्टिक एक्शन सरकार के तरफ से होनी चाहिए, ऐसी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से मैं मांग करता हूँ.
बीजेपी के कुछ नेताओं का कहना है कि ये आपसी विवाद था और आपसी गैंगवॉर था, जो कि नितेश राणे का कहना है कि आदित्य ठाकरे राउत के बीच में हुआ। तो क्या एनसीपी की तरफ से, आपकी तरफ से कोई जवाब है?
देखिए, इसके बारे में जांच होनी चाहिए, एसआईटी अपॉइंट कर कर उसके बारे में जांच होनी चाहिए और जो कुछ सत्य है वो राज्य की जनता के सामने आना चाहिए.
तटकरे साहब, लेकिन जो मुद्दा मीडिया है विपक्ष को खास करके कि जो कल्याण में घटना हुई उसके बाद दहिसर की लॉ एंड ऑर्डर के नाम पे वो आपकी सरकार पे हटाकर राष्ट्रपति शासन लगाने की बात करते हैं, लॉ एंड ऑर्डर
राष्ट्रपति शासन लागू करने की बात की जा रही है। राष्ट्रपति शासन लगा।
देखिए, मैंने तो जवाब दिया ना इसके बारे में.
करने के लिए।
जब ये जो लोग मांग करे, ये भी कई बार साल पहले हुकूमत में थे, जब उनके कार्यकाल में भी ऐसी घटना हुई थी तब उन्होंने किसने इस्तीफा नहीं दिया है. विपक्ष उनका वो काम ही है, जब से सरकार और मजबूत हो गई है तब से लगातार कोई ना कोई बहाना निकालकर ये राजीनामा की रेजिग्नेशन मांग वहां पे करते आए हैं.
दूसरा सवाल ये है कि बाबा सिद्दीकी आपके पार्टी में कल अधिकृत रूप से शामिल होंगे, कितना बड़ा बल आपकी पार्टी को मिल सकता है? एक मुस्लिम चेहरा आने वाले समय में पार्टी को किस तरीके से फायदा दे सकता है, उनकी क्या रोल आपने डिसाइड कर रखा है?
बाबा सिद्दीकी कई साल मुंबई से और Maharashtra में काम करते आए हैं, पूर्व मंत्री भी वो रह चुके हैं, विधायक भी थे, मंत्री भी थे, उनके लड़का भी आज विधायक है. लड़के का डिसीजन कल कोई नहीं है. मुझे लगता है कि बाबा सिद्दीकी आने के बाद राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और मजबूत हो तो जाएंगी, मुंबई में भी हो जाएंगी, वहाँ पे समीर भुजबल जी हमारे नेतृत्व कर रहे हैं और Maharashtra में भी हो जाएगी.
पक्षाने चिन्ह तुम्हाला मिळाल्यानंतर समोरच्या बाजूला जे काही मंडळी राहिलेली आहेत म्हणून तुम्ही त्यांना आव्हान करणार आहात का तुमच्यासोबत येण्यासंदर्भामध्ये?
त्यांच्यातल्या अनेकांना यापूर्वीच दादांच्या नेतृत्वाखाली सहभागी व्हावं असं वाटत होतं, परंतु त्यांची जी काय अडचण झालेली होती, मला असं वाटतं आता या निकालाच्यामुळे ती अडचण दूर झाल्यासारखं वाटतं आहे. अपेक्षा करतो आहोत की त्याच्यापैकी बरेच जण जे अस्वस्थ मनाने गेले अनेक दिवस सतत कार्यरत होते, पण अस्वस्थता त्यांची वेगवेगळ्या कारणाने लपू शकत नव्हती, अशी अस्वस्थता उद्याच्या कालावधीमध्ये उफाळून बाहेर येईल असं मला विश्वास आहे.
असलं
सर, जरांगे पाटील वारंवार भुजबळांवरती तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे टीका करतायत, जहरी टीका करतात. आता 10 मिनिटां पहिले एक प्रतिक्रिया आहे की भुजबळांचं नाव हे वाटोळा आडनाव असायला पाहिजे होतं, ते ज्या पक्षात जातात तो पक्ष मोडतो. काय सांगाल?
एक असं की जरांगे पाटील जे काही टीका करतात त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब त्यांच्या पद्धतीने बोलत असतात. अशा वेळेला मी एकच सांगेन की Maharashtra तला सगळा समतोल टिकवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने जबाबदारीने आणि प्रत्येक व्यक्तीचा योग्य तो सन्मान, दीर्घकाळ त्यांची Maharashtra त असलेली सेवा या सारा लक्षात गोष्टीमध्ये ठेवूनच त्या बाबतीमध्ये बोलावं अशी माझी विनंती आहे.
5 जण आहेत ज्यांना 5 जण असे आहेत ज्यांना दोन्ही बाजूला प्रतिज्ञापत्र दिलं होतं, तर त्यांच्या संदर्भात आता काही निर्णय झालाय का किंवा त्यांना तुम्हाला सांगितलंय का की काउंटर ॲफिडेव्हिट देऊन की आम्ही तुमच्यासोबत
मी आपल्याला एवढंच सांगितलं की बरेच जण यापूर्वीच्या कालावधीपासून संपर्कात होतेच, त्यांची काहीशी नाजूक अडचण जी काही तयार झाली होती ती अडचण आता निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या नंतर दूर झाली असं मलाही वाटतंय, त्यांच्यापैकी अनेकांना सुद्धा वाटतंय. कदाचित त्यांच्यापैकी अनेकांचा दादांशी संपर्क झाला असेल, माझ्याशी काहींचा संपर्क झाला असेल. योग्य वेळेला योग्य माहिती आपल्याला त्या बाबतीमध्ये पोहोचवली जाईल.
मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा दोन भाग झाले तेव्हा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात होते, तर ते सगळे विसरून मोकळ्या मनानं स्वीकारलं जाईल का?
मोकळ्या मनानं
येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत केलं जाईल?
स्वागत केलं.
एक असं आहे की आरोप करणारी माणसं जी होती ती काय आजही आरोप करतात आणि दुर्दैव असं वाटतं की अलीकडच्या कालावधीमध्ये विशेष करून निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर काही हिणकस पद्धतीची वक्तव्य अजितदादांच्याबद्दल ज्या पद्धतीने केली जातात, एका बाजूला चव्हाण साहेबांचा विचाराचा वारसा असं सातत्याने म्हणणारी संघटन ज्या पद्धतीने आज दादांच्या संदर्भामध्ये हिणकस पद्धतीचं वक्तव्य करतात ते खूप निषेधार्ह त्या ठिकाणी आहेच. पुण्याला सुद्धा कार्यालयाच्या तिथे जे कार्यालय अजितदादांच्यामुळे उभं राहिलं, Maharashtra तली सगळीच कार्यालय अजितदादांच्यामुळे उभी राहिली, त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि मी सुद्धा गेले 25 वर्ष त्या ठिकाणी काम करत आलो. अश्लाघ्य पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी ज्या पद्धतीने झाला त्याच्यामुळे समजतंय की कोणाजवळ काय वैचारिक पातळी शिल्लक राहिलेली आहे ती. यापेक्षा या विषयावरती मी अधिक काही बोलू इच्छित नाही.
यही सवाल हिंदी में भी कि लगातार आपकी पार्टी कभी एक रही है, अब जब
दावा केला जाईल आता मुंबईत कार्यालय आहे किंवा इतर जे कार्यालय आहे त्यांच्यामध्ये किंवा
किंबहुना Maharashtra आतले पक्षाचे नाव नसतं.
मुख्य राष्ट्रभवनावरती, राष्ट्रवादी काँग्रेस भवनावरती.
Maharashtra त जेवढे आहेत
एक असं आहे की या बाबतीमध्ये वेगवेगळे मतप्रवाह पक्षामध्ये आहेत. सुरुवातीला आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की ठीक आहे, निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे, आपण पुन्हा एकदा करू. पण ज्या पद्धतीने बेलगामपणाने, विकृत मनोवृत्तीने खालच्या पातळीवरना जे काय बोललं जात आहे याच्यामुळे पक्षामधला एक असा एक प्रभाव आहे मोठ्या प्रमाणावरती की जो आज आम्हा सर्वांच्यावरती दबाव आणतो आहे, वैचारिक, बाकी दबाव कुठला असण्याचं काही कारण नाही. पक्षामध्ये आम्ही सगळे समान पातळीवरती काम करणार आहोत की आता निवडणूक आयोगाने निर्णय दिला त्याच्यामुळे कार्यालय आपल्याकडे आलंच पाहिजे. आता आमचा कोर ग्रुप असेल त्यावेळेला आम्ही त्या बाबतीमध्ये ठरवू काय ते.
सर, ही
अपेक्षा अशी आहे की याच्यातून स्वतःला खूप संवेदनशील असं वक्तव्य करणारे काही जे काय आहेत त्यांना याच्यातून काय ते समजेल अशी अपेक्षा आहे. पण आता समजण्याच्या पलीकडे जर काय कोण गेलं असेल तर त्याला काय इलाज राहणार नाही. धन्यवाद.
सर, आता राज्यसभा आणि लोकसभेच्या निवडणुका आहेत, अकाउंटच्या संदर्भात काय?
Thank you, thank you, thank you.
अनेक
काहीतरी शिल्लक राहू दे आता.
Bank account.